फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचा संध्याकाळचा चहा वगैरे? आणि जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया व्हिडिओच्या माध्यमातून. तर आता मी सुरुवात करत आहे माझ्या मेन मुद्द्याला. तर म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीला माहीत आहे की आपण कुणाचं तरी आयुष्य बर्बाद करतोय किंवा आपल्या नजरेसमोर कुणाचं तरी आयुष्य बर्बाद होतंय आणि तरी पण बघत बसणं, एक लेडीज असून सुद्धा का? आणि हे कितपत योग्य आहे तुम्ही मला सांगा. एक लेडीज असून एखाद्या दुसऱ्या मुलीचं आयुष्य बर्बाद होत असताना बघत बसणं हे कितपत योग्य आहे तुम्ही खरोखर सांगा मला. माझं आयुष्य बर्बाद करणारे लेडीजच होती आणि माझं आयुष्य बर्बाद करायला वाट लावणारी पण एक लेडीजच होती आणि माझ्या आयुष्यात मला मरणापर्यंत नेऊन पोचणारी एक लेडीजच होती. माझ्या आयुष्यात न मरणाच्या दारातून वापस आणणारी एक लेडीजच होती. माझ्या आयुष्यामध्ये मला उभा राहायचं कसं हे शिकवणारी एक लेडीजच होती आणि आयुष्य किती सुंदर आहे आणि कसं जगायचं हे सांगणारी सुद्धा एक लेडीज होती. मग लेडीजचे किती रूपं असतात तुम्ही विचार करा. किती रूपं असतात लेडीजचे, कशा कशा प्रकारच्या कशा कशा विचाराच्या लेडीज असतात आणि आपण कुणाचं ऐकायचं आणि कुणाचं नाही ऐकायचं हे नक्कीच आपल्याला समजायला पाहिजे. आता राहिला प्रश्न, तुम्ही म्हणाल की तुझं आयुष्य एका लेडीजनं कसं बरबाद केलं, लग्न तर तुझं एका माणसासोबत झाले, लेडीजसोबत थोडी ना झाले, बरोबर ना? हो, बरोबर आहे, तुम्ही विचार कराल ते. परंतु ज्या घरातले लोक, आता घरातले लोक पण म्हणायची लाज वाटती, ज्या लोकांनी मला त्या व्यक्तीच्या घरी दिलं तिथं मध्यस्थी करणारी लेडीज होती. त्या लेडीजला ती सगळी गोष्टी माहिती होत्या त्या व्यक्तीच्या, तरी पण तिनं एखाद्या लेकराचं आयुष्य बरबाद करण्यासाठी मध्यस्थी केली. हे कितपत योग्य आहे? केली. किंवा आता मी खूप काही अशा गोष्टी फोडून तुम्हाला सांगू शकत नाही, कारण लोक ना मीठ घेऊन बसलेले असतात, मीठ लगेच. त्यामुळं मी आता काही गोष्टी खूप विचार करून सांगते, बरोबर की नाही? तर समजून जा, काही अशा लेडीज असतात जे दुसऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यात परफेक्ट असतात, दुसऱ्यांना टॉर्चर करण्यात परफेक्ट असतात, दुसऱ्याला मरणाच्या दारापर्यंत नेऊन पोचवायला पण परफेक्ट असतात. म्हणून मी जास्ती लेडीजच्या संपर्कात राहत नाही, मोजक्याच लोकांच्या संपर्कात राहते. आणि मी एक लेडीज असून सुद्धा मला लेडीजचा जास्ती राग येतो. आणि कशा लेडीजचा येतो? ज्या इकडच्या इकडं लावालावी करतात तशा लेडीजचा पण राग येतो. जे तोंडापुरतं गोड बोलतात आणि मागं वेगळंच बोलतात अशा पण लेडीजचा राग येतो. मला अशा लेडीजचा राग येत नाही आहे जी तोंडावर बोलते आणि मागे पण सेम बोलते, यांचा राग येत नाही. अशी माणसं आवडतात मला. पण जे तोंडावरती तुमच्यासारखं बोलायचं आणि तुमच्या मागे तुम्हाला शिव्या द्यायच्या, अशा लेडीजचा पण मला राग येतो. आणि जर समोर तुमच्या चुकीचं घडतंय, तुम्ही घडू बघत बसता, ह्या पण गोष्टी ज्या लेडीजमध्ये आहेत त्यांचा मला राग येतो. तसं माझं तसं नाही आहे. मी माझ्या समोर जर काही चुकीचं घडत असेल, मग ती जेंट्स असू दे किंवा लेडीज असू दे, ज्याच्यावर अन्याय होतो त्याच्या बाजूने मी नक्कीच उभा असते, नक्कीच. आणि म्हणून माझे खूप प्रयत्न असतात, माझ्यासमोर जर काही चुकीचं घडत असेल ना तर पटकन ते तिथं ही करण्याचा प्रयत्न असतो माझा. भलेही मग काही होऊ दे, कुठल्याही स्टेजला जाऊ दे, पण तिथं मला असं वाटतं की हे चुकीचं घडत आहे आणि एखाद्यासोबत काहीतरी वेगळं घडणार आहे, घडतंय किंवा घडून गेले, तर त्या गोष्टी मी सावरण्याचा प्रयत्न करते किंवा त्या गोष्टीमध्ये मी सपोर्ट करण्याचा प्रयत्न करते, बरं का. सपोर्ट करण्याचा नक्कीच प्रयत्न करते. कसा प्रयत्न करते की समजा एखाद्यावर अन्याय झालाय, बरोबर, किंवा एखाद्याचं आयुष्य बर्बाद होणार आहे, आपल्याला त्या व्यक्तीबद्दल काहीतरी माहिती आहे आणि ह्या लोकांना माहिती नाही, तर मग पटकन आपण तिथं काहीतरी बोलणे, काहीतरी होण्याआधी थांबवणे, कुणाचं तरी आयुष्य बर्बाद होण्यापासून वाचवणे. भले मग आपण आपल्याला चार शिव्या बसले, आपल्याला काही झालं तरी चालतं, पण मी पुढाकार घेते. का घेते? तर माझ्यासोबत जे घडलं होतं त्या टायमिंगला माझ्या वाटोळं करणाऱ्या लेडीज होत्या, लेडीज जास्ती करून. म्हणून मला असं वाटतं की माझ्या भविष्याचा विचार करणारी कुठलीही अशी लेडीज नव्हती की आपल्याला पण मुलीबाळी आहेत आणि आपण एखाद्याच्या लेकराचा अशा ठिकाणी कसं द्यावं असा विचार नव्हता केला. म्हणून मला असं वाटतं की आता जर माझ्यासमोर असं काही घडत असेल ना तर मी पहिली उभा असते. आणि खास करून मी ना सगळ्या गोष्टी बघूनच समोरच्या व्यक्तीला सपोर्ट करत असते. हे पण तेवढंच खरं आहे की कोण बरोबर आहे कोण चुकीचं आहे या गोष्टी जाणून घेऊन मी निर्णय घेत असते. मी असंच कुणाला पण वा वा, कोण हा हा म्हणले की आपण पण हा हा म्हणायचं असं नाही आहे माझं, नाही आहे. आणि ते प्रयत्न माझे हमेशा राहतील आणि शेवटच्या क्षणापर्यंत राहतील. जर एखाद्यावर अन्याय होत असेल, मग ती महिला असो अगर कुणी असो, मी बोलणार, मध्ये पडणार आणि नाही करणार कोणाचं, म्हणजे माझ्यासारखी जिंदगी कुणाची वाटोळी होऊ देणार नाही. आणि माझी अशी इच्छा पण नाही आहे की माझ्या नजरेसमोर असं काही घडत असेल तरीसुद्धा मी डोळे बंद करल किंवा जाऊ दे त्याचे ती बघन असं म्हणन. एवढी बायमान मी नजर माझी कधी होऊ देणार नाही, नाही होऊ देणार. कारण ना ज्या परिस्थितीमधून मी गेली ही मलाच माहिती की काय असते ती परिस्थिती. समजा आपल्या एखादा व्यक्ती आपल्याला आवडत बी नाही, त्याच्यासोबत आपलं लग्न झालंय, त्याच्यासोबत आपल्याला आयुष्य काढावं लागलंय, त्याच्यासोबत आपल्याला स्ट्रगल करावं लागलंय, न आवडत्या व्यक्तीसोबत राहणं म्हणजेच रोजचं मरण मरण्यापेक्षा काही कमी नाही हो. ते एकदाच मेलं ना तर माणूस सुटतो, पण रोजचं मरण जी मरतो ना ते त्यालाच माहिती असतं की न आवडत्या व्यक्तीसोबत आयुष्य काढणं म्हणजे काय असतं. आणि ते सुद्धा मार खाऊन, शिव्या खाऊन, अपमान खाऊन, खूप टॉर्चर करून तरीसुद्धा. का? मजबुरी. मजबुरी, आईबाप नसल्यानंतरची मजबुरी असते ही, आधार नसल्यानंतरची मजबुरी असते, बाहेरचं जग माहिती नसल्यानंतरची मजबुरी असते. म्हणून काही गोष्टीला ॲडजस्ट करावे लागते. आणि आजकालच्या मुली फास्ट आहेत, त्यांना बाहेरचं जग माहिती आहे ऑलरेडी, त्याच्यामुळं त्या पटकन बाहेर पडू शकतात, निर्णय घेऊ शकतात. आमच्या टायमिंगला असं नव्हतं. मला बाहेरचं जग काय माहिती नव्हतं. मी माझ्या आईवडिलांचं बोट धरून जशी चलायला शिकले ना तसं आयुष्यात मी माझ्या आईवडिलांचं बोट धरूनच कुठेही गेलेली आहे. त्यांच्याबरोबरच मी कुठेही हात धरूनच गेलेली आहे. माझ्या वडिलाचा बोट मी कधी सोडत नव्हते. कधीही मी माझं गाव, साधं गाव सोडून मी कधीही कुठे एकटी गेलेली नव्हती. अशी लाईफ जगलेली मी. आणि माझ्यासोबत जर नवीन ठिकाणी गेल्यानंतर खूप काही असं वेगळं घडलं, खूप काही झालं तर मी कुठे जाऊ शकत नव्हते. जाऊ तर मी कुठं बस लागते हे मला माहिती नसायचं आणि मी कशी कुठं जाणार आहे, कुठली बस माझ्या गावापर्यंत मला पोचवेल. प्लस ही पण माहिती राहायचं की माझ्या घरातले लोक मला घरात घेणार नाही, माझ्या घरातले लोक मला स्वीकारणार नाहीत, माझ्या घरातले लोक मला सपोर्ट करणार नाहीत, माझ्या घरातले लोक माझं ऐकून घेणार नाहीत. ह्या सगळ्या गोष्टी मला माहिती होत्या. आणि ह्या सगळ्या गोष्टीतनं मी ऑलरेडी लग्नाच्या आधी गेले होते. आई गेल्याच्या नंतर माझी हालत काय झाली होती हे पण मला माहिती होतं. म्हणून मी गोष्टी सहन करत गेले. सहन, रोजचं टॉर्चर होतं ना, रोजचा मार होता ना, रोजचा मार, तो मार मी खात गेले. का? फक्त या गोष्टीमुळं की आई वडील नाही आहेत. आणि आई वडील नसणाऱ्यालाच माहिती असतं की आई वडील नसल्यावर त्या व्यक्तीची काय हालत असते. आणि हे माझ्यासोबत व्हायचं. पण माझ्याकडे तेच सांगते की मी ना कधीच बाहेरचं जग ही मी बघितलं नव्हतं. बाहेरचं जग ही कसं असतं हे मला माहिती पण नव्हतं. इवन माझे मला दोन मुलं होस्तोवर सुद्धा मला बाहेरचं जग माहिती नव्हतं. खूप मी अशी बाहेर फिरलेली, भटकलेली, सगळं जगाची माहिती घेतलेली, माणसात वावरलेली जास्ती असं नव्हतं. माझं जग म्हणजे माझं घर, माझ्या घरातले लोक आणि इतपतच मर्यादित होतं माहेरी. त्याच्यानंतर लग्न झाल्याच्या नंतर सुद्धा घरातले लोक आणि घर. इवन बाहेर बसलेलं सुद्धा त्या लोकांना आवडायचं नाही, तर कधी चौकटीत बसलेली सुद्धा नाही आहे मी सासरच्या.
तर अशा वातावरणामध्ये राहून सुद्धा मी आज तिथून बाहेर पडल्यावर सगळ्या गोष्टी शिकली, स्वतःच्या पायावर उभा राहिले, सगळ्या गोष्टी करून आज मी सगळं ही करते. तर म्हणून मला कुठंतरी वाटतं की मुलींनी ना खूप साधं, अडाणी, काहीच गोष्टीचं नॉलेज नसणं हे खूप धोक्याचं आहे, खूप धोक्याचं आहे. म्हणून मुलींना खरोखर मुलींना सगळ्या गोष्टीचं नॉलेज देणं गरजेचं असतं. आपण म्हणतो काय गरज आहे, काय काय मुलींना बघा कायद्याचं ज्ञान नसतं, कायद्यात काय बसतं काय नाही बसत हे सुद्धा माहिती नसतं काय काय मुलींना, आणि त्याच्यामुळं त्या फसल्या जातात किंवा त्याच्यामुळं त्यांच्यावरती खूप प्रॉब्लेम होतात आणि त्याच्यामुळं त्यांना खूप गोष्टीला सामोरे जावं लागतं आणि चुकीचे निर्णय घेतले जातात. तर मुलींनो खरोखर सांगते, कायद्याचं जसं तुम्हाला बाकीच्या सगळ्या गोष्टीचं ज्ञान हवं असतं ना, तर त्यातले त्यात तुम्ही कायद्याचं सुद्धा ज्ञान थोडंफार घ्यावं असं माझं मत आहे आणि असायलाच पाहिजे कायद्याचं ज्ञान. कारण ना कायदा ही काय असतो हे आपल्याला माहिती पाहिजे, मग आपण फसत नाही, आपली कोणी फसवणूक करू शकत नाही. जे माझ्यासोबत झाले, एवढी मोठी फसवणूक झाली आहे ना की मी सांगू शकत नाही, कुठल्या तोंडाने सांगू की हे सगळं जर घरातल्या लोकांना माहिती होतं तरीसुद्धा त्यांनी माझ्यासोबत माझी जिंदगी बर्बाद केली आहे, बर्बाद. मी बऱ्याच गोष्टी नाही शेअर करू शकत, नाही सांगू शकत, खूप सांगावंसं वाटतात, पण मला माहिती आहे लोक इथं परत काय करणार आहेत काय. त्यामुळे मी बऱ्याच गोष्टी ही करण्याचा प्रयत्न आहे, खुलेआम मी सांगू शकत नाही आहे की खरंच तुम्हाला त्याच वेळेला मी सांगते ना. आणि हां, पण एक गोष्ट नक्की सांगते, मी ना सोशल मीडियावरती आहे तोपर्यंत एकदा ना एकदा ती गोष्ट मी पूर्णपणे शेअर करणार तुमच्यासोबत आणि त्या दिवशी तुम्हाला खरं कळणार की आपण हिला किती, म्हणजे ज्या लोकांनी टॉर्चर केले, समजून घेणारासाठी नाही म्हणत मी, ज्या लोकांनी मला टॉर्चर केले, ज्या लोकांनी माझी खाली पाडण्याचा प्रयत्न केला आहे, ज्या लोकांनी मला मागे खेचण्याचा प्रयत्न केला आहे किंवा ज्या लोकांनी माझं हसू केलं किंवा जे लोक माझ्यावर हसले कमेंटद्वारे म्हणा, कसेही म्हणा, त्या लोकांना सुद्धा नक्कीच वाटेल की आपण खरंच हिच्यासोबत चुकीचं केले, कारण हिच्यावर ऑलरेडी किती भयंकर अन्याय झालेला आहे, बरे का खरोखर. आणि मी नक्कीच तुमच्यासोबत एक ना एक दिवस शेअर करेन, कारण माझी जी अधुरी कहाणी आहे ना ही मी मरण्याच्या पहिली नक्कीच पूर्ण करेन. कारण ना जर माझी सगळी गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर केली तर कुठंतरी एक कोणा आहे जिथं थोडंसं काहीतरी दडलेलं आहे आणि ती शेअर करायचं आहे, पण कुठंतरी एक असं वाटतंय की आपण काही गोष्टी शेअर करून किती लोकांनी आपल्याला परेशान केले, त्या गोष्टी रिपीट करून, तर मग हे जर आपण शेअर केलं तर परत लोक आपल्याला जास्तीचा त्रास देतील. म्हणून काही गोष्टी अशा ठेवायच्या. तर नक्कीच आशा करते तुम्ही समजून घ्याल आणि घेतलेलं आहे. माझ्या ज्या लोकांनी समजून घेतले त्यांनी नक्कीच घेतले, त्यांचा मनापासून धन्यवाद. परंतु अजून पण मी सांगते की खरोखर तुमच्या जर आजूबाजूला असं एखाद्या महिलेसोबत काही चुकीचं घडत असेल, तिच्या इच्छेविरुद्ध लग्न करून देत असतील किंवा बेकायदेशीर पद्धतीनं लग्न करून देत असतील, तर तुम्ही नक्कीच आवाज उचलायला हवा आणि खरोखर आवाज उचलायला हवा. एखाद्याचं आयुष्य तुम्ही वाचवू शकता, खरोखर वाचवू शकता. एखाद्याची जिंदगी बर्बाद होण्यापासून वाचवू शकता. काय उपयोग आहे अशा नात्यामध्ये राहणं ज्याच्यामध्ये कायद्याची मंजुरी नाही, ज्याच्यामध्ये तुम्हाला फक्त एक वस्तू म्हणून यूज केलं जातं, तुम्हाला फक्त एक वस्तू म्हणून वापर केला जातो, तुम्हाला फक्त एक वस्तू म्हणून फेकून देण्यात येतं, तुम्हाला एक फक्त यूज अँड थ्रो वागणूक भेटते. अशा नात्यामध्ये ॲडजस्ट करणं, अशा नात्यामध्ये अटकून राहणं आणि असं खोटं नातं निभावणं हे तरी कमीत कमी त्या व्यक्तीसोबत होणार नाही. खरोखर तुम्हाला सांगते, तुमच्या आजूबाजूला जर असं काही घडत असेल तर नक्कीच आवाज उचला आणि उचलायला हवा. खास करून मुलींसाठी तर नक्कीच उचलायला हवा. त्यात मुलं पण येतात बरं का, मी असं म्हणणार नाही आहे मुलांसोबत पण अन्याय होत नाही, होतो, परंतु त्यातल्या त्यात मुलीची जिंदगी इतकी बर्बाद आहे विचारूच नका. तर आशा करते की तुम्हाला ह्याच्यातून समजलं असणार आहे माझं मत काय आहे किंवा मला बोलायचं काय आहे. पण काही गोष्टी मी नाही हे करू शकत, त्याला काय मला कुणाचं बंधन नाही, मी कुणाला घाबरते असं नाही. मी फक्त समाज आहे ना, हा समाज जे काही मोजके लोक जे गिधाडा असतात, मेलेल्या मुडद्याला कसं टोचे मारतात तसं टोचा मारतात ते नंतर, आणि रोजचं मरण मरायला मजबूर करतात. म्हणून बाकी नाही काही. ना हम डरते हैं किसी से, ना डरना चाहते हैं, ना किसी को डराना चाहते हैं. हे आहे माझं. मी कुणाला घाबरत नाही, कुणाला घाबरवायचा प्रयत्न नाही आहे, काहीच नाही आहे. कारण ना जे खरं आहे खरं बोलायला मी कधी घाबरत नाही आणि खऱ्या गोष्टीला सामोरे जाण्याची माझी हिंमत पण असते, हिंमत पण असते. आणि जर ह्या गोष्टी नसत्या तर मी घाबरले असते, बरोबर की नाही? जर ह्या गोष्टी नसत्या आणि ही फक्त एक कहाणी असती तर मी नक्कीच विचार केला असता की मला घाबरायला पाहिजे. पण हे जे रिअल आहे त्याच्याबद्दल आणि स्वतःचं रिअल कहाणी, स्वतःची रिअल आयुष्य शेअर करायला मला नाही वाटत काही घाबरायची गरज आहे, बरोबर की नाही? तर चला, हा छोटासा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्या आजूबाजूला असं काही घडत असेल तर नक्कीच कुणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न करा. आणि माझा तर हमेशा राहतो आणि राहणारच आहे. मी माझा प्रयत्न सोडणार नाही आहे. भले मला किती प्रॉब्लेम येऊ दे, अडचण येऊ दे, माझ्या विरोधात कोणी किती बी उभा राहू दे, माझ्यासमोर जर काही चुकीचं घडत असेल, ती मुलगा असो नाही तर मुलगी असो, त्याच्यासोबत मी उभा असते आणि असणारच. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.